पण की शासन जे हमी भाव देते शासन जे हमी भाव देतय त्या हमी भावाचा कायदा करावा आणि हमी भावापेक्षा कमी कराला जर विकत घेण्यात आला तर त्या व्यापाऱ्याला पाच वर्षासाठी जेलमध्ये झाला हा कायद्या खाण्याची हिंमत आणि ताकद या सगळ्या राज्य नाही ही ताकद आणि हिंमत नाहीये आहे इस्रो जी गरीबी इच्छा शेतकऱ्यांची आली विशेष शोध इथल्या असा घरी मराठीची आलेली आहे ही या निजामी आलेली आहे हे लक्षात घ्या निजामी आणलेली आहे आणि जाणीवपूर्वक आणलेली आहे हे आपण लक्षात घ्या कोणाला माहीत आहे का की मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असं एक महत्वाचा निर्णय घेतला त्याची आपल्याला जाणीव आहे का ज्याला जाणीव आहे त्याने आत्मरती करा राजकीय दृष्टिकोनातून आपण जागृत राहिलं पाहिजे राजकीय दृष्टिकोनातून आपण असं जागृत राहिलं पाहिजे तरच आपण आपला कल्याण करू शकतो मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असा निर्णय घेतला बँकेच्या मार्फत त्यांनी असा निर्णय घेतला आणि तो म्हणजे हा जो कारखानदार आहे छोटा सगळ्यात मोठा कारखानार जो आहे याच बँकेतलं साडेसहा लाख कोटी किती साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले किती कोटी माफ करण्यात आले साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले कुठला कार्यकर्ता असेल माझ्या लाल असेल त्याला आव्हान देतो कधीही बोल तुला ऑर्डर सकट मी दाखवून देतो हे सरकार सरकार हे सरकार गरीबाचं सरकार नाही हे श्रीमंतांच सरकार भापसाचा कर शेतकरी असेल शेतकरी असेल त्याला शासनाने फक्त एवढं सांगितलं शेतकरी असेल त्याला एवढं सांगितलं किंवा रुपये महाराष्ट्रावरती दोन हजार आपल्याला महाराष्ट्रावरती फक्त बोला हा अठरा हजार અકરા હજાર કોટી સાડેસ લાખ કોફ કાઢી કિંમત અને તાકત મોદી રાખવો પણ શકરી જે પિકવતું શેકરી જે પિકવો ત્યાં એક હજાર आपण असताना लक्षात हिंमत नाही याच कारण आहे की आपण जातीला जडांके पाटील यांनी असणारा प्रश्न उपस्थित केलाय की मराठा समाजाला ओबीसी हिंदू आरक्षण द्या आम्ही एनसीपी ला विचारतो शरद पवारांना विचारतो शे बाळासाहेब थोरात आहेत त्यांना आम्ही असणार विचारतोय उद्धव ठाकरे सेनेचे आहेत त्यांना आम्ही असताना विचारतोय बीजेपीचे असणार आहे देवेंद्र फडणवीस विचारतोय मागणी तुम्हाला मान्य आहे मान्य नाही याचा तर खुलासा करा पक्ष म्हणून चालवत आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही राहिला મહારાષ્ટ્ર મંત્રી આ તુલા નિર્ણય ઘણી ક્ષમતા નિર્ણય ઘણી ક્ષમતા કે પક્ષમંત્રગન ભુજબળા બોલાવ્ય પાટલા બોલાવો કાઢા અને ત્યાં आणि सरळ सरळ साहित्य भाकी असतील जगभुजबळ असतील सरळ सरळ साहित्य जनांगीच्या बाबतीला आमचा पाठींबा आणि जनांगीने भूमिका घेतली की आम्हाला यांच्या स्पर्धा आरक्षण पाहिजे का घ्यायला घ्यायचा असतात ज्यांची चाळीस चाळीस वर्ष नाही सांगतात सात सात वर्ष राजकारणामध्ये गेली सात सात वर्ष राजकारणामध्ये गेली तिसतीस वर्ष मुख्यमंत्री म्हणून गेले केंद्राचे मुख्यमंत्री झाले सगळी खर्च झाले पण निर्णय घेण्याची क्षमता नाही तू तुमच्या जिल्ह्याच आहे त्या ठिकाणी पक्ष राहिला बाजूला समाज राहिल्या बाजूला पण या महाराष्ट्रातला जे मी घटन लोक चाललेलं आहे जो विठा वाईट चाललेला आहे म्हणतोय मी मराठा मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही राजकीय हे मी समजू शकतो राजकीय हे मी समजू शकतो आपल्याला दिलं हे भांडण मिळेल पण या तर नुसतं राजकीय भांडण नोक नाहीये राजकीय भांडण नोक नाहीये हे आता सामाजिक भांडाचं स्वरूप त्या ठिकाणी घ्यायला लागलंय सामाजिक भांडाचं स्वरूप त्या ठिकाणी घ्यायला लागलंय आणि ते म्हणजे लग्नाला जाणार नाही 大概十万块钱。 में नव्हता पण समाज काय म्हणत असेल मी त्याची परवा करत समाज काय म्हणे याची मी परवा करत नाही पण इथला असताना जो मी जयंती आहे हा ब्रिटिशरच्या विरोधात लढत होता स्वातंत्र्य त्याला बेघर करण्यात होता त्याला गाव गाव न सरासारची जिम्मेदारी आहे की त्याला स्वराज

हा निर्णय घेण्याची ताकद गरज आहे हे आपण लक्षात गोष्टी घेण्याची असणारी गरज जे घेत असते घेत असते आणि फक्त विधानसभेचा विचार करणार असतील मी निर्णय घेतला तर समाज

शैक्षणिक दृष्टिकोनातून मागास झाला असेल तर त्याला सरकारचा हात मागण हा त्याचा सरकारचा हात मागण मदत मागणं हा त्याचा अधिकार आहे तो अधिकार सुद्धा आपण त्याला शांत ठेवला पाहिजे आणि त्या अधिकाराच्या पासूने त्या ठिकाणी आपण माझा आवाज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे एमर्जन्सी साठी निवडणूक मी दुसरी बघितली बरेच बनल्या मी विद्यार्थी दोन वडवट तट पडले होते एक काँग्रेसच्या बाजूले आणि दुसरा एमर्जन्सी दोन्ही बाजूने जुळून बाहेर झुंचे जुळून बाहेर की नाही आम्हाला इमर्जन्सीने मध्ये टाकलं आणि म्हणून आम्ही काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसवाले म्हणायचं की आम्ही योग्य केलं म्हणून आम्ही त्यामुळे त्या दिवसाचा असणारा पोतपणा आजही मला आठवतो विद्यार्थी म्हणून तसं बघितलेला पोत तो आजही मला असणारा आठवतो त्यांचं भांडण त्यांनी राजकीय ठेवलं त्यांचं भांडण त्यांनी राजकारणाला पुढच ठेवलं त्याचं हा त्यांचा भक्तपणा होता मत देण्याचा माझा अधिकार आहे आणि मताच्या रूपाने मी बोलणार आहे मताच मतदान झालं निकाल आला काँग्रेस पडली जनता जर आलं

आणि म्हणून आम्ही ही यात्रा काढली आहे आरक्षण बचावी जी यात्रा काढली आहे नेमकी यात्रेचा हाच उद्देश आहे तुला राजकीय मतदे राजकीय मतदेद वापरत का त्याला सामाजिक मतभेद सामाजिक माणसाची मला म्हटल्याप्रमाणे द्वेषेच सुद्धा

हे जे भडकावले आहे याच्यापासून आपण सावध राहा आणि आपल्या गावातली असणारी परिस्थिती बिघडणार नाही ते इथे बसलेल्या जनतेने मला आश्वासन नाही शासनाला आश्वासन नाही तर हे स्वतःला आपण आपल्याला आश्वासन दिलं पाहिजे की मी माझ्या गावातली परिस्थिती उद्या जे असताना आरक्षणावर विप्रो देणार नाही माझा राजकीय मतभेद नाही सामाजिक मतभेद नाही हे स्वतः सांगितलं गरज दंगल होणार नाही गरज परिस्थिती बाहेर पडणार नाही आणि जगद बोटबर यांनी जे शरद पवारशी बोलताना पत्रकारांना सांगितलं की घडणार नाही याची दर्शना आपण सगळेजण घ्याल ही अपेक्षा मी बाळगतो आपल्या सगळ्यांची भेट झाली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे